हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आणि आज ज्यांची पुण्यतिथी आहे आणि ज्यांच्या नावाने या चौकाचं आज नामकरण झालेलं आहे, ते आदरणीय पंडित दीनदयालजी उपाध्याय यांच्या चरणी देखील नमन करतो. आज या कार्यक्रमामध्ये ज्यांनी पुढाकार घेऊन हा कार्यक्रम आयोजित केला ते महाराष्ट्र सरकारचे स्किल डेव्हलपमेंट मंत्री सन्माननीय मंगलप्रभात लोढाजी, श्री अतुल जैनजी, श्री निखिल मुंडलेजी, श्री विनोद शुक्लाजी, डॉक्टर मंजू लोढाजी, श्रीमती नंदिनी छाबरिया, श्रीमती मधु शर्मा, त्याचप्रमाणे श्री शाहजी, सर्वच मंचावरील मान्यवर आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, मी मंगलजींचे मनापासनं अभिनंदन करतो की त्यांनी या नवनिर्मित कोस्टल रोडवर pandit deendayal upadhyay चौक याला मान्यता घेतली आणि स्वतः लक्ष घातलं. आणि मंजूजींचं मी मनापासून अभिनंदन करतो की लोढा फाउंडेशननी याच्यामध्ये पुढाकार घेतला आणि अतिशय चांगलं अशा प्रकारचं शिल्प या ठिकाणी तयार झालं. आणि सोबत पंडित दीनदयालजी उपाध्याय यांच्या जीवनातले महत्वाचे क्षण, महत्वाचे विचार हे देखील त्या निमित्ताने या ठिकाणी अंकित झाले. खरं तर pandit deendayal upadhyay एका अतिशय सर्वसाधारण घरात जन्माला आले होते आणि लहानपणीच आई वडिलांचं छत्र हे डोक्यावरनं निघून गेल्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी स्वतःच्या मेहनतीवर आपलं व्यक्तिमत्व उभं केलं. अतिशय मेधावी अशा प्रकारचे ते विद्यार्थी होते, त्यामुळे चांगल्या प्रकारचं शिक्षण घेतलं. हे शिक्षण घेतल्यानंतर त्यांच्या नातेवाईकांची इच्छा होती की त्यांनी नोकरी करावी, परंतु त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा प्रचारक म्हणून काम करण्याचा निर्णय घेतला आणि त्यानंतर राष्ट्रकार्याकरता जीवनभर पंडितजींनी स्वतःला वाहून घेतलं. आपल्याला कल्पना आहे, भारतीय जनसंघाच्या वाटचालीमध्ये एक अतिशय मोलाचा वाटा हा पंडित दीनदयाल उपाध्यायजींचा होता आणि आजच्या भारतीय जनता पक्षाच्या विचारधारेमध्ये आमचं जे आर्थिक चिंतन आहे, आमचं जे सामाजिक चिंतन आहे, आमचं जे राष्ट्रीय चिंतन आहे, या सगळ्या गोष्टींना एक आकार देण्याचं काम हे पंडित दीनदयाल उपाध्यायजींनी केलं होतं. खरं म्हणजे ज्या काळामध्ये जगामध्ये दोनच विचार होते, एक साम्यवादाचा विचार होता, अर्ध जग हे साम्यवादाच्या विचाराने चालणारं जग होतं आणि रशियासारखा एक ब्लॉक हा पूर्ण जगामध्ये तयार झाला होता आणि दुसरं अमेरिका, इंग्लंड वगैरे यांच्या कॅपिटलिस्ट विचाराने, पुंजीवादी विचाराने चालणारं उरलेलं अर्ध जग होतं. आणि जगामध्ये ही चर्चा चालायची की वैकल्पिक व्यवस्था आहे का, वैकल्पिक विचार आहे का, कारण दोन्ही प्रकारच्या विचारांमध्ये दडलेला विनाश हे जग पाहत होतं. अशा परिस्थितीमध्ये वैकल्पिक विचार काय होऊ शकतो, तर तो वैकल्पिक विचार मांडण्याचं काम हे पंडित दीनदयाल उपाध्यायांनी केलं. आणि एकात्म मानव दर्शन हे जे दर्शन त्यांनी मांडलं, ही जी फिलॉसॉफी त्यांनी मांडली, या फिलॉसॉफीतून त्यांनी हे जगासमोर आणलं की जी प्राचीन भारतीय जीवन पद्धती आहे, या जीवन पद्धतीमध्ये खऱ्या अर्थानं इतके शतकानुशतक आमची संस्कृती, आमची सभ्यता आणि आमची जीवन पद्धती ही नष्ट झाली नाही, कारण याच्यामध्ये एक शाश्वतता आहे, याच्यामध्ये एक हार्मनी आहे, याच्यामध्ये एक नाद आहे, याच्यामध्ये एक संवाद आहे, याच्यामध्ये व्यक्ती हा समाजाशी, समाज राष्ट्राशी आणि राष्ट्र विश्वाशी जुडलेला आहे. याच्यामध्ये कुठलाही कॉन्फ्लिक्ट नाही आहे, याच्यामध्ये कुठलाही विवाद नाही आहे.
आणि हे जे काही नातं आहे, या नात्यातूनच आपल्याला समाजाचा विकास करता येईल, अशा प्रकारचं एक वैकल्पिक चिंतन त्यांनी मांडलं आणि ज्याचा उल्लेख मगाशी या ठिकाणी झाला त्या चार भाषणांच्या माध्यमातून आणि त्यानंतर त्याचं पुस्तकात रूपांतर झालं. एक वैकल्पिक अशा प्रकारचा आर्थिक विचार, या भारताचा विकास कसा झाला पाहिजे, इथल्या गरिबाच्या जीवनात परिवर्तन कसं आलं पाहिजे, भारताची उद्योगनीती कशी असली पाहिजे, भारताच्या शेतीचा विकास कसा केला पाहिजे, भारताची आंतरराष्ट्रीय स्तरावर आमची कूटनीती कशी असली पाहिजे, फॉरेन पॉलिसी कशी असली पाहिजे, अशा प्रत्येक गोष्टीवर एक आपलं मत हे पंडित दीनदयालजींनी मांडलं आणि त्याचा एकत्रितपणे जो विचार तयार झाला तो एक प्रकारे आज आपण सगळे लोक ज्याला एकात्म मानव दर्शन म्हणतो, या दर्शनातनं एक मोठी परिवर्तनाची नांदी आणि परिवर्तनाचा मंत्र आपल्याला मिळाला. खरं म्हणजे आपण जर याच्यामध्ये बघितलं तर भारतीय विचारांनी प्रेरित असलेली व्यवस्था ही कशी उभी राहू शकते हे या दर्शनाच्या मुळाशी आहे. आणि म्हणूनच ज्याचा उल्लेख दीनदयाल शोध संस्थांच्या माध्यमातून स्वर्गीय आदरणीय नानाजी देशमुखांनी जो प्रकल्प उभा केला, त्या प्रकल्पाच्या माध्यमातून कशा प्रकारे शेतीच्या क्षेत्रामध्ये प्रयोग केले जाऊ शकतात, ग्रामजीवन कसं समृद्ध केलं जाऊ शकतं, या संदर्भात पंडितजींचे विचार प्रत्यक्षात आणण्याचं काम झालेलं आहे. आजही आपण पाहतो, देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींनी जो गरीब कल्याणाचा अजेंडा गेल्या 10 वर्षामध्ये चालवला, ज्याच्यामुळे या देशामध्ये 25 कोटी गरीब हे गरिबी रेषेच्या वर आले आणि जगाने आश्चर्यचकित होऊन सांगितलं की इतक्या कमी वेळामध्ये जगाच्या पाठीवर गरिबी रेषेतनं बाहेर 25 कोटी लोकांना आणण्याचं काम एक आश्चर्यकारक काम आहे. याची प्रेरणा जर कोणी असेल तर तो पंडित दीनदयालजींचा अंत्योदयाचा विचार आहे की ज्या अंत्योदयाच्या आधारावर शेवटच्या माणसाला घर मिळालं पाहिजे, शेवटच्या माणसाच्या जीवनात परिवर्तन झालं पाहिजे, त्याच्या जीवनामध्ये अत्यावश्यक वस्तू, पाणी असेल, शौचालय असेल, गॅस असेल, अन्न असेल, ही प्रत्येक गोष्ट मिळाली पाहिजे. याच्यावर माननीय मोदीजींनी कार्य केलं. प्रत्यक्ष दीनदयालजींच्या विचारांवर काम करत आज विकसित भारताकडे भारताला नेण्याचं काम हे माननीय मोदीजी करता आहेत. विकास भी और विरासत भी अशा प्रकारचा जो मंत्र मोदीजींनी दिलेला आहे, तो मंत्र देखील पंडित दीनदयालजी उपाध्याय यांच्याच विचाराने प्रेरित अशा प्रकारचा मंत्र आहे. आणि म्हणून अशा प्रकारचे मनीषी असलेले, विचारक असलेले पंडित दीनदयालजी उपाध्याय, ज्यांनी आपल्या जीवनामध्ये कधीही बडेजाव आणला नाही, पंडित दीनदयालजी उपाध्याय हे केवळ वर्षातनं 2 वेळा आपलं धोतर नवीन विकत घ्यायचे. एकदा एका कार्यकर्त्याकडे गेले आणि धोतर स्वतःचं धुवायचे, धुवून वाळत घातलं आणि ते धोतर काही ठिकाणी फाटलेलं होतं. त्या कार्यकर्त्याला वाटलं हे आपले सर्वोच्च नेते आहेत आणि यांचं धोतर असं म्हणून त्यांनी एक नवीन धोतर आणलं. त्यावेळेस त्याला पंडित दीनदयाल उपाध्यायजींनी सांगितलं की मनात आणलं तर मी पण नवीन धोतर घेऊ शकतो, पण जर आपल्याला या पृथ्वीला या ठिकाणी खऱ्या अर्थानं संवर्धन करायचं असेल तर आपल्या गरजा जेवढ्या आपण कमी ठेवू तेवढं आपण पृथ्वीचं संवर्धन करू शकू. म्हणजे आज ग्लोबल वॉर्मिंग नंतर जो विचार आपण मांडतोय की कन्झम्पशन हे मॉडरेट केलं पाहिजे, तो विचार प्रत्यक्ष आपल्या जीवनामध्ये मांडणारे आणि अंगीकारणारे अशा प्रकारचे दीनदयालजी होते. आणि म्हणूनच अशा एका महान व्यक्तीला आज त्यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने मुंबई महानगरपालिकेने आणि लोढा फाउंडेशनने मिळून एक अनोखी अशा प्रकारची आदरांजली या ठिकाणी दिली. त्याबद्दल मी मुंबई महानगरपालिकेचे, लोढा फाउंडेशनचे आणि श्री मंगलप्रभात लोढाजी, मंजू लोढाजी आणि दीनदयाल शोध संस्थांच्या सर्व कार्यकर्त्यांचे मनापासून अभिनंदन करतो आणि या चांगल्या कार्याकरता आपण मला निमंत्रित केलं त्याबद्दल आपले आभार मानून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.